Hello guys, welcome to my second vlog. I hope तुम्हाला माझा फर्स्ट व्लॉग आवडला असेल. जर तुम्ही तो पाहिला असेल तर, जर पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर आज आहे संडे. सेकंड व्लॉगमध्ये तसं करण्यासारखं स- तर संडेचं तर काही नसतेच, पण आम्ही असं सर्वांनी ठरवलं की चार नंतर आम्ही क्रिकेट खेळायचं. तर आम्ही आता क्रिकेट खेळण्यासाठी ते आमच्या लेक व्ह्यूला आलेलो आहोत. लेक व्ह्यू जर तुम्ही माझ्या पाठीमागे थोडासा काही पाहत असाल तर तो तुम्हाला दिसेल असा. आणि संडेचं तसं काही करता तर येत नाही, पण सकाळपासून आरामात अकरा साडे अकरा वाजता उठून ते दुपारी दोन वाजता दीड एक वाजता जेवून नंतर जे झोपून डायरेक्ट आम्ही चार वाजेपर्यंत चार साडेचार वाजेपर्यंत आम्ही झोपलो. आणि त्यानंतर म्हटलं की चला क्रिकेट खेळू. तसं तर मी तर क्रिकेट खेळत नाही, पण पोरं बोलली करायचं तर करायचं. तर आता जाऊया डायरेक्ट आपण क्रिकेटच्या ग्राउंडवर. इथे तुम्ही बघू शकता की आपलं कसं आहे ओव्हरऑल नजारा, इथलं सौंदर्य. इथे एकेकाळी काय बोलतात त्याला, दलदल होतं, दलदल. ही पूर्ण आमची इथे दलदल होती. आणि तो जो कोपरा दिसतोय त्या कोपऱ्यामध्ये आमचा छोटा एक ग्राउंड होता आणि हा पूर्ण एरिया हा पूर्ण दलदलीचा होता इथपर्यंत. इथे इथे कोण माणूस येतच नव्हता. तर आता सगळं रिनोव्हेशन वगैरे झालेलं आहे, तलावाचं सुशोभीकरण आम्ही केलेलं आहे इथल्या लोकांनी. आणि मग आम्हाला खेळण्यासाठी काही इथे मैदानं तर नव्हतीच, तर मग आम्ही इथेच आलो आणि इथलाच एक आमचा तलावाचा कोपरा आम्ही बनवून घेतला. आणि मग जे इथेच सगळेजण क्रिकेट वगैरे खेळतात. आणि आपली गँग, आमचे हे बाकडे वगैरे लावलेले, हे तोडायचं तर काय पोरांना सांगायलाच नको. त्यांनी तोडून त्याची काय अवस्था केली आहे तुम्ही बघू शकता. आता इथे चालू आहे क्रिकेटची मॅच आणि आमचा महेश जड्यार, जऱ्या जड्यारवाडीचा वाघ आमचा आता बॅटिंग करतोय. जड्यारवाडीच्या वाघाने आता पण तर चेंडू असा हुरकावलेला आहे तो, आता काही ऐकत नाही तो. शिंदे आणि शिंदे बिल्डर्स इथे आता ते विकेट किपिंग चालू आहे त्यांची. आणि आमचा देवमासा बॉलिंग बॉलिंग टाकण्याच्या तयारीत आमचा देवमासा.
आमच्या देव आमच्या देव माशानी विकेट घेतलेली आहे. बॅट्समन आमचा जो आउट आउट होऊन
तोंड दाखवत नाही, तोंड बॅट्समन तोंड दाखवला का
यांची पहिली मॅच आता झालेली आहे. आणि आमचा हा देव मासा बॉलरनी आमची जी विकेट काढलेली आहे त्याची काय आवरच.
प्रेक्षक दाखवतो ना.
प्रेक्षक बघा,
राजू
इथल्या बाकड्यांची जी दुरावस्था झालेली आहे ह्याला कारणीभूत हे हे असेच आमच्या टोपी घालून येणारे अशी मुलं.
आम्ही कारणीभूत नाही, आम्ही उलट याचं संवर्धन करतो आमच्या तलावाचं. बट काही लोक इकडे असतात, ती घाण करायला येतात,
आता घाण करणाऱ्या लोकांचं आपण काय सांगू शकतो.
काच बीच फोडून टाकतात.
ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने जितकं स्वच्छ करता येईल आपण तेवढं स्वच्छच करू. आता भेटू नेक्स्ट टुर्नामेंटमध्ये.
चॉकलेटचा मोदक बघ.
Out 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 out. एक उंच दोन पायांवर चालणारा वाघ आमचा आउट झालेला आहे.
आता मी आवड झालेलं आहे, तर मी शांती घेतो. नंतर मी परत बॅटिंग करणार, मी चौके मारणार.
नंतर परत तुला बॉलिंग टाकायची आहे, परत परत चौके मारणार.
नाही, मी चौके मारणार, मी मी चौकर मारणार.
तलाव एवढा सुंदर आहे, पण एक असा कॅप्टन आउट झाल्यानंतर त्याच्यावर चेहऱ्यावर दुःख. एक हे आमचे माणसं यांचा जन्म शिव्या खाण्यासाठी झालेला आहे. तर तुम्ही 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 बॉल तुम्ही बॉल काढा,
हे लावड्या शिव्या नाही मार.
मार खाण्यासाठी जन्म झालाय. आला बॉल मिळालेला आहे आता त्याला. तो आता परत त्याच जिद्दीने त्याच जोशाने. नितीन सुर्वे उर्फ राजू, राजू सुर्वे उर्फ उर्फ काय उर्फ टॉमी बोलतात त्याला. तर तो आता बॅटिंग करतोय. खरं तर इकडे खूप गरम होतंय. तुम्हाला व्लॉग बघायचा असेल ना तर तुम्ही हेडफोन, इयरफोन, एअरपॉड्स, कॉर्ड्स लावूनच बघा, कारण इथे शिव्यांचा पाऊस आहे, पाऊस. इथला नियम आहे, बॉल मारला आणि झाडाच्या पानाला लागला तरी पण एकच रन आहे. पुढे जाऊन त्या भिंतीला लागला तरी बाउंड्री नाही आहे.
बाहेर मारता दिसतं ना, मध्ये टाक ना बॉल मला एवढ्या.
आणि अशा पद्धतीने हिरवी टोपी, टाटा कॅपिटलची जर्सी, एकदम स्ट्रेचेबल चड्डी, चप्पल साईडला काढून पण <laughs> हे असे दुसऱ्या बॉलला जर आउट होणार असतील, तिसऱ्या बॉलला तिसऱ्या बॉलला जर आउट होणार असतील तर जगून जगून अर्थ नाही. दोन बॉल खाऊन म्हणजे संपलंच. अरे धोनी हे धोनी. डांबरगणे आमचा बॉलिंग करतोय.
पटनी ग्राउंडचा कोहिनूर
करपला कोहिनूर.
करपले,
ब्लॅक डायमंड जरा जास्त भट्टी
कोहिनूर करपले तो.
लेबर लेबर जरा भट्टी बंद करायचा विसरला होता, त्यामुळे जास्त तो कोहिनूर काळा झाला या ठिकाणी. पण ठीक आहे.
मया आमचा बनियान बिनियान फाडून आलेला आहे एकदम. तर आमच्या देवमाशांनी डायरेक्ट पायाने बॉल अडवलेला आहे. यांची भांडणं बघायची मजा वेगळी आहे हा बघा. हा नो आहे, हा व्हाईट आहे. व्हिडिओ चालू आहे भाई, बघू शकता तुम्ही.
हा बॉल आहे, हा बॉल.
नो आहे का व्हाईट आहे? ए तू अंपायर आहे, तुझं काय म्हणणं आहे? मेन आमच्या देवमाशाने नो दिलेला आहे. नो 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 बोलला ना, नो
हो हो घरी जा.
नो दिलेला आहे. नो नो आहे की व्हाईट आहे?
हा नो बी काय नाही.
ए, तुम्ही ठरवा काय ते पटापट.
हे अब काय बोलतो का नाही? नो नाही बोलतो. अरे गाण्या लाईनीवर पडतोय यार, असं काय करतोय?
कानात सांगून रात्रीच्या रात्रीच्या जेवणाची रात्रीच्या जेवणाची सोय झालेली आहे. आता व्हाईट आहे, नो आहे, कॅन्सल. मला बोलल्यापासून त्याला राग आलाय आणि तो आता झोडायला लागलेला आहे. डायरेक्ट बॉल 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 गेला. बॉल त्यांनी भिंतीच्या पार घालवला आहे. एक बॉल घालवण्याचं श्रेय श्रेय हे महेश जडियार यांना मिळत आहे. एक एक बॉल घालवण्याचं श्रेय म्हणजे सत्तर रुपये यांनी घालवलेले आहेत. एटी फाय रेट वाढलाय. आणि दरवेळी आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा उशिरा येणारा, ज्याच्यामुळे अडीच ते तीन तास उशीर झालेला, तो येथेही आपले क्रिकेट खेळण्यासाठीही उशिराच येतोय. तो तुम्हाला दिसेल. रेड टी शर्ट, गरुड,
हे आम्ही सलग दुसरी मॅच जिंकलेलो आहे. ही आम्ही सलग दुसरी मॅच जिंकलेलो आहे आणि आम्ही आम्ही इथे आमचा इतिहास रचवणार आहोत आठ मॅच जिंकून.
आठ
आता आम्ही ह्यांना तिसरी मॅच जिंकून देतच नाही, बघू कळलं का?
अरे बोलून दिखत नाही. सेवा आमच्याच आहे.
आणि हा जो उशिरा येणारा उशी उशिरा येणारा हा याही वेळी उशिराच आलेला आहे.
काय तो अरे आला बघ. उशीर आली बॉलिंग. आईच्या पा आईच्या पाया पडून आला आहे. ह्याला आई सोडत नाही जोपर्यंत दहा शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवरती ह्याची सही सिग्नेचर घेते, त्याशिवाय ह्याला बाहेर सोडत नाहीत, म्हणून लेट आला हा.
अजिबात नाही. ह्या- ह्यांना काय माहिती रे घरची कामं, घरची कामं करून येतो मी, माहिती तुम्हाला? ह्याला काय आहे, आई त्या एकुलता एक आहे, एकुलता एक आहे, त्यामुळे याचे लाड चालतात घरी.
ह्याला हा घरगडी, हा घरगडी.
आमचं तसं नाही, आम्हाला बॅकअप आहे, त्यामुळे आम्हाला कामं करावी लागतात.
यांच्या भांडणामध्ये क्रिकेटची मॅच जरा थांबले.
मया उठलेला आहे आता.
आता झोपून येतोय आमच्या आडव्या ह्याच्यामध्ये.
Main bowler, main bowler, main bowler. थांब थांब थांब, ह्याची गबाल बघ ह्याची.
Yeah.
ब्लॉग मध्ये येतात सगळं माहिती.
तुझं खुरबीर काढू काय बाहेर?
पाय लपवलं त्यांनी, त्याचे खूर लपवलेत.
हे बा, हे बा.
त्यांनी ते त्यांनी ते चॉकलेटचा मोदक आमचा खेळत आहे तिकडे. सुर्वेवाडी लिंबू सरबत. अरे अरे अरे,
मगाचा बॉल ना याच्यापेक्षा लांब होता माझ्यापासून. आता काय झाटून पडतोय.
तुम्हाला परत एकदा सांगतोय, तुम्ही हेडफोन लावूनच ब्लॉग बघा. उशिरा येऊन पण यांना आरामाची नोकरी हवी असते, तशी त्यांनी अंपायरची नोकरी घेतलेली आहे तिकडे उभं राहून त्या कोपऱ्यात.
आई आईच्या सावलीतून बाहेर निघून झाडाच्या सावलीत उभा राहिलाय.
ए बाबा, हे पण दाखव ना.
का रे अक्षय, बॅटिंगला का नाही उतरला?
सुशोभीकरण दाखव ना आपले आपले सुशोभीकरण.
नाही ते दाखवलं.
आमचा तो कॅप्टन होता, त्याने आधीच बॅट पकडली, पण मी रिटर्न फिरलाय. रिस्क घ्यायची नाही.
रिस्क नाही घ्यायची. खरं तर इथे असा समज आहे की सगळ्यात पहिला जर कोणाला खेळवायचा असेल तर तो जो आता बॅटिंग करतोय त्यालाच खेळवतात, कारण तो आउट झाल्याशिवाय कोणीही बॅटिंगला उतरत नाही आणि तो त्याच्या स्वतःच्या चुकांमुळे दुसऱ्या तिसऱ्या बॉलला आउट होतोच. जो बॅटिंग करतोय तो
आउट झाला.
झाला तो झाला. लाईव्ह असताना पण आउट झाला, लाईव्ह नसतो तेव्हा पण आउट होतो. आता बाकीचे एकदम आनंदाने बॅटिंग करतात. धाव जाड्या धाव, जाड्या धाव, धाव जाड्या धाव, तिरप्या धाव, पळ पळ पळ. तर घरी गेला वाटत.
ए लक्ष लक्ष लक्ष.
महेश महेश, हे सगळे त्याची वाट.
आमचा बैल सोडलेला रानात, रानात चारा चरायला सोडलेला बैल आमचा.
हे पुढे पुढे बैल.
धाव धावण सोडून पळाला.
हो पुढे पुढे.
बैल सोडलेला रानात चरायला. आमचा बैल बॉल फेकला की घेऊन येतो रिटर्न.
परत बॉल गेलेला आहे पाण्यात. आता आम्ही आता आम्ही डायरेक्ट बॉल काढणाऱ्याकडे जायचं, मला दुसरं कोणाला भेटायचं नाही. बॉल काढणाऱ्याचं दुःख तुम्ही दाखवा, तुम्ही कोणत्या पद्धतीने बॉल काढता दाखवा. आज आज आम्हाला बघायचंय.
साळिंद्री.
साळेंद्री की दळेंद्री?
हा बोलला होता तो, आज बोललेला.
साहेब मी नव्हतो, खरंच मी नव्हतो साहेब.
थांबून थांबून शेवटी, थांबून थांबून शेवटी आवड झाली. भाई तिसरी वॉर्निंग देतोय, तुम्ही हेडफोन लावून ब्लॉग बघा. हे लोक कधी हे सुधारण्यातले नाहीत. आणि उशिरा येऊन पण आरामाची नोकरी, झाडाखाली आम्ही इथे उन्हात तडफडत असताना
लेगीचं काम कोणी दुसऱ्याने करून दाखवावं. ऍक्च्युली ऍक्च्युली बॉल न काढण्याचं दुसरं कारण.
चौकार मारलेला आहे, चौकार एकदम बॅट कॅमेऱ्याच्या जवळ आणून त्यांनी त्यांचा आनंद द्विगुणित केलेला आहे.
आला बॅटिंग आला मग फुकटचा.
आले बघा, उशिरा या, झाडाखाली उभे राहा, उशिरा आल्यानंतर मग बॅटिंग पण द्या यांना, लगेच बॉल पण काढायला नको.
टी शर्ट वर गरुड आहे पण आहे तोंड घुबडार.
येऊन आउट, येऊन लगेच आउट, येऊन लगेच आउट पण झालेलं आहे. झालं आउट. अशी गोल टोपी, गोल गोल टोपी घालून आउट झालेला आहे. गोल टोपी, गोल टोपी घालून आउट झालाय.
आजच्या दिवसातला सगळ्यात घाणेरडा स्कॅम त्याच्याबरोबर झाला.
आहे बघा, हसतात, लपून हसतायत. तुम्ही लाईव्ह. ह्यांनी लपून लपून टँग आणलेला आहे आणि गपचूप इथे सगळ्यांच्या पाण्याच्या ग्लासामध्ये सगळा डायरेक्ट टाकून आणि जलजिरा आणि टँग मिक्स करतात.
दोनदा वापरायचा. आता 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 आता.
एकदम हार्ड पॅक.
पाणी सारखा झालं. ओके का?
हा एक वरच्या वाडीतला ऋतिक आणि या खालच्या वाडीतला माया, हे लोक गपचूप गपचूप टँग मारतायत.
संपूर्ण स्टॅक त्याला विकेट करायची होती आणि बोलतो बाहेर होता बॉल.
आपण तो हस की जरा एकदा.
काय आज तो बेंचो दहा वेळा बॉल काढला.
अरे हस ना पण एकदा अण्णा, हस की. पोरांची भांडणं रोज होतच असतात आणि आपल्याला काय नाही, मला तर काही क्रिकेट खेळता येत नाही, आपण फक्त मजा घ्यायची. असा असा आरामात असं बसून इथे
काहीतरी दाखव.
पहिले दोन वनडे मार पाहिजे सर आराम.
यतीन सुर्वे, सुर्व्यांचा वाघ आलेला आहे आणि आमचा मया आउट होऊन पण आला इकडे लगेच. मला वाटतं हे तुटणार आहे आज. तिची अवस्था झाडाला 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 टेकून ठेवलंय तो.
मीच वाचणार आहे या झाडाला.
लगद्याची बॅटिंग, लगद्याची बॉलिंग आणि लगद्याची बॅटिंग. आपण बघू. असं आमच्यामध्ये आज सुद्या नाहीये, तो गावाला गेलाय, तो आज रात्री येईलच आणि तो आपल्या पुढच्या ब्लॉग मध्ये नक्कीच असेल. आणि तो जो आराम हा कुठे गेला
ज्याला तिघींनी सोडला त्याला त्यांनी चौका सोडला.
तो बोलून बोलून जो लपला आता.
काय बोलला माहितीये का? ज्याला तिघींनी सोडला त्यांनी चौका पण सोडला.
गोळे
हे कोणतरी बोलला परशा की ज्याला तिघींनी सोडला त्याला त्यांनी बॉल पण सोडला म्हणजे.
शी बेंचोद.
ठीक आहे, सोडला तर सोडला.
आणि बोलून लपलाय. तू ब्लॉग बघताना तू बघशील की कोण बोललाय.
धर्मांतर तर नव्हतं केलं, धर्मांतर तर नव्हतं केलं.
धर्मांतर धर्मांतर अस्तगफिरुल्लाह.
पुढे जा लवड्या, पुढे जा.
आज अजून टोपी पण नाही काढली तरी.
चाल.
काप.
टू कर रे, टू कर, टू टू करायचं ऑप्शन नाहीये, आहे पण तो शोधा.
म्हणजे शिंदे.
डीप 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 डॉप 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 डिबिरी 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 डिबिरी. गण्याचा बॉल निघतोय का नाही?
नायजेरियावरनं बोलवलंय बॉल काढायला फक्त.
नाल्यातून आलेला डायरेक्ट. नायजेरियाच्या नाल्यातून. हस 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 हस. मला ह्यानी बोलवलं. उत्तम क्षेत्ररक्षण करून यतीन सुर्वे उर्फ राजू पाणी पिण्यासाठी थेट आपल्या पाणवठ्याकडे. बघू कशी वाटते. खरं तर मला टोपी घालायला आवडत नाही, पण आम्ही ट्राय करू. गुलाबी रंगाची टोपी तर कधी तूच घाल. तलाव म्हणजे आमच्या एक टाइमपास करण्याची एक कशी सुंदर जागा आहे. इथे आम्ही सगळेजण, हे एवढी वीस एक जण आहेत, ते आम्ही रोज येऊन इथे चिल आउट करत असतो. लग्न झालं, मा- जर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, कंजूस मित्राचं लग्न, तर तो कंजूस मित्र अजून पण गावाला लग्नच करतोय, त्यांच्या सगळ्या रस्मी पुऱ्या करतोय आणि त्याच्या काय रस्मी काय पुऱ्या होत नाहीयेत आणि अजून तो गावालाच आहे, तर काय अजून काय आला नाहीये. जेव्हा येईल तेव्हा त्याची अजून खिचाई होईल, अजून त्याची सोलाई होईल, धुलाई होईल. तर तेही आपल्या त्या तो जेव्हा येईल त्या एखाद्या ब्लॉगमध्ये येईलच, तर छोटासा भाग. आणि परत तो शिव्या खाणारा मुलगा तर परत शिव्याच खातोय. खरं तर त्याची कधी काही चूक नसते, पण काळ त्याला शिव्या खायला भाग पाडतं.
लागलाय काय? अरे अरे शे- अरे कमले, तू असं उभा होता, तुझे पाय इथे बोला, इथे लागले बॉल भिंतीला. हा, अशी ही भांडणं, ह्याची काय वेगळीच मजा आहे. बॉल पळायला लागला की कुठे लागला. अरे तुझ्या अरे तुझ्या इथे लागून भिंती बॉल लागलाय.
नाही नाही, बॉल खाली ना, इकडे लागून भिंतीवर खाली पडला.
लेगीशी वाकडं तर नदीवर लाकडं. आपल्या परशानी चार बॉल नो टाकलेत आणि समोरच्यांची मॅच जिंकायला किती रन हवेत?
तीन रन पाहिजे पाच चार बॉल मध्ये.
अख्ख्या ओव्हर मध्ये अख्ख्या ओव्हर मध्ये हागलाय.
आता सांगलाय.
याला परत कधी ओव्हर नाही मिळाली पाहिजे. कॅप्टन नाराज. हातातली मॅच घालवणं कसं असतं हे, हातातली मॅच घालवणं कसं असतं.
तीन तीन लाईनीचे नो बॉल आणि एक खूर खूर पुढे आला म्हणून.
ते का हरवल्यात मॅच, तुला लाज वाटते का बोलाय तोंड वर करून?
मी काय म्हणतो, ब्लॉग संपवायचा?
हा चालेल.
असं तर संडे आहे, उद्या ऑफिसला पण जायचं आहे आणि करण्यासारखं काही नाही आहे आणि झोप पण आलेली आहे. राजू, आम्ही ब्लॉग संपवतोय आजचा.
थांबा, लास्ट मॅच अजून एक, अजून दोन ओव्हर बाकी आहेत.
लास्ट नको, तुमच्या मॅची काय संपणार नाही.
अरे भाऊ, ही संडेची मजा अशीच असते.
चला, सगळ्यांनी सबस्क्राईब करा Boyinshorts आणि व्लॉग बघत राहा. आपल्या भावाला सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा.
नवीन YouTube channel vlogging, daily vlogging चालू केले, आपल्या भावाला सपोर्ट करा. Bye guys.